भगूर नगरपरिषदेचा गलथान कारभार समोर दुचाकीस्वार जागीच ठार. देवळाली कॅम्प येथील तुळसा लॉन्स जवळील हद्दीत पाईपलाईनचे काम चालू होते. नगरपालिकेच्या वतीने त्यासाठी खड्डेही खोदले होते. संबंधित ठेकेदाराने आजूबाजूला कुठलेही संरक्षण भिंत किंवा बॅरिकेड्स लावणे अपेक्षित होते, तसे मात्र काहीच झाले नाही. अमित रामदास गाढवे, वय वर्ष 44, हे शनिवारी सायंकाळी 7 वाजता आपल्या दुचाकीवरून येत असताना आपल्या मोटरसायकलसहित या खड्ड्यात ते पडले असून त्यांचा जागीच मृत्यू झालाय. भगूर परिसरात एकच खळबळ पसरली आहे. त्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असून 3 मुली आहेत. भगूर नगरपालिकेच्या वतीने त्यांना आर्थिक मदत दिली पाहिजे व संबंधित ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कार्यवाही करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी भैयासाहेब कटारे, भगूर.